seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. WD पाठी WD उत्तर भारतात येत आहेत, जवळपास राजस्थानपर्यंत त्याचा प्रभाव पडतोय, कधी गुजरातपर्यंत पडतोय, तर बंगालच्या उपसागरात देखील वातावरण बदलू लागलं आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात पुढील 7 दिवसात काय बदल होतील हे आपण बघूयात, कारण खूप दूरवरचा अंदाज हा बऱ्याच अंशाने बदलतोय. जसे गुजरात आणि राजस्थानवर विरळ ढग तयार होत आहेत, तसे महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती काही विभागात तयार होऊ शकते. आता सध्या जरी निरभ्र आकाश असलं तरी हलके ढग एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकावा अशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते, परंतु त्याचा प्रमाण हे अतिशय नगण्य असणार आहे. GFSचं मिनिमम टेम्परेचर मॉडेल आपण बघत असतो आणि केवळ धावता अंदाज आपण घेतो. आता थंडीचं प्रमाण केवळ WDमुळे शिल्लक आहे. महाराष्ट्रात सकाळी आणि रात्री थोडी हलकी थंडी जाणवते, मात्र हे थंडीचं प्रमाण 27-28 तारखेपासून कमी होणार आहे आणि साधारण 1 तारखेपासून हवामानात मोठे बदल होतील. उष्णतामान आपल्याला स्पष्टपणे जाणवणार आहे. दुपारच्या उन्हामध्ये 32 अंशाचा पारा हा ओलांडला जाणार आहे. एक्सटेंडेड फोरकास्ट हे जे आपल्याला 28 दिवसाचं मॉडेल असतं, यावर आपण बारीक फक्त नजर टाकणार आहोत. हा अंदाज दूरचा असतो, बदलत असतो, परंतु साधारणपणे 20 फेब्रुवारीपासून तर 27 फेब्रुवारीपर्यंत केवळ उत्तर भारतामध्ये आणि बंगालच्या उपसागरात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. थोडा पूर्व भारतामध्ये पावसाचा अंदाज आहे, महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. 27 फेब्रुवारी ते 6 मार्चच्या दरम्यान देखील तीच परिस्थिती आहे, मात्र अरबी समुद्राच्या दिशेने देखील दक्षिणेला कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. मध्य भारतावर महाराष्ट्रामध्ये पावसाळी अंदाज नाही. पुन्हा आपण 6 मार्च ते 13 मार्चच्या दरम्यान तर बघितलं तर जवळपास गोव्यापर्यंत अरबी समुद्रातून वातावरण तयार होणार आहे, मात्र पावसाचा अंदाज महाराष्ट्रात तरी देखील देण्यात आला नाही. हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र 13 तारखेपासून 20 तारखेपर्यंतचा जो अंदाज आहे त्यामध्ये या मॉडेलने पावसाचं प्रमाण, एकूणच आर्द्रतेचं प्रमाण भारताच्या सर्व बाजूंनी वाढणार आहे आणि महाराष्ट्रात देखील पावसास अनुकूल परिस्थिती आणि ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे.
हे प्रमाण जरी कमी असलं तरी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत आहे. आणि आपण यापूर्वी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की मार्च कोरडा जाणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या नियोजनात राहायचंच आहे. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की 22 तारखेला विशेष पावसाळी वातावरण नाही. 23ला पश्चिम बंगालच्या दरम्यान वातावरण तयार होऊ शकतं हलक्या स्वरूपामध्ये. तेच वातावरण 24लाही राहणार आहे, तेच वातावरण 25ला देखील राहणार आहे. विशेष पावसाळी परिस्थिती नाही. मात्र बंगालच्या उपसागरात आणि उत्तरेत देखील कमी दाबास आणि WDs अनुकूल वातावरण तयार होत आहे. तो की साधारणपणे 26 तारखेला उत्तर भारतात WD सक्रिय होईल आणि बंगालच्या उपसागरातही कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. हे वातावरण 27लाही उत्तर भारतात आणि बंगालच्या उपसागरात सक्रिय राहील. आपण बघतो की तीव्र अशा प्रकारचा WD उत्तर भारतात 28ला असणार आहे. बंगालच्या उपसागरातही कमी दाबाचं अस्तित्व राहील, परंतु त्याचा भारतीय भूभागावर फार परिणाम होणार नाही असं प्राथमिकदृष्ट्या दिसते, कारण तो अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. हे वातावरण आपण केवळ 1 मार्चपर्यंत बघतो. प्रत्येक दिवशी आपण एक एक दिवसाचा अंदाज पुढे वाढवणार आहोत. उत्तर भारतात WD सक्रिय राहणार आहे. तामिळनाडूपर्यंत साधारणपणे कमी दाबाचा प्रभाव पडून कमी दाब अरबी समुद्रात निघून जाईल. बंगालच्या उपसागरात कमी दाब निर्माण होणं ही बाब देखील महत्त्वाची आहे, कारण हे भविष्यातील पावसासाठी एक अनुकूल स्थिती आहे. तो तीव्र अशा प्रकारचं वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होईल. उत्तर भारतातही 25 तारखेनंतर येणारे WD हे खूप तीव्र असणार आहे. 27 तारखेला आपण वातावरण कसं बदलतंय ते बघतो, परंतु कमी दाब हा सुरुवातीला महाराष्ट्रापर्यंत परिणाम करेल असा अंदाज होता. मात्र हा कमी दाब मात्र अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज आहे. 28पर्यंत तरी कुठल्याही प्रकारचं वातावरण तयार होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जसाही मार्च सुरू होईल तसं वातावरण आणखी पावसासाठी अनुकूल बनत जाणार आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी जरी कोरडा गेला असला तरी मार्च कोरडा जाणार नाही यावर आपण ठाम आहोत. आणि आपण या ठिकाणी बघतो की साधारण तामिळनाडू केरळमध्ये ECMW मॉडेलने पाऊस होणार हे अंदाज कायम ठेवले आहेत. आपण अंदाजाची मर्यादा कमी केलेली आहे. आपण 1 मार्चपर्यंत जर अंदाज बघितला तर बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होणार आहे. उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव राहणार आहे. थोडं ओरिसा, पश्चिम बंगालच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र असेल, केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी क्षेत्र असेल, उत्तरेकडील राज्यांमध्ये पावसाळी क्षेत्र असेल, परंतु राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा अगदी छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकचा काही भाग या ठिकाणी पाऊस नसणार आहे. 22 तारखेपासून जवळपास 25 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या हवामानात विशेष बदल होण्याची शक्यता नाही. 26 तारखेपासून वातावरण बदलेल असा अंदाज आहे. त्यामुळे जवळपास 22 ते 25 फारसं पावसाळी वातावरण नाही. महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती देखील नाही. मात्र 26 तारखेनंतर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. पश्चिम महाराष्ट्र वगैरे या भागात हलके ढग निर्माण होऊ शकतात. या पलीकडे अंदाज नाही. आपण यापूर्वी अनेक व्हिडिओ प्रसिद्ध केलेत ज्यामध्ये 28 फेब्रुवारीपर्यंत पावसाचा अंदाज नाही असं स्पष्ट केलेलं आहे. वातावरण थोडं ढगाळ हे 28 तारखेनंतर होऊ शकतं असा अंदाज आहे, परंतु हे हलके ढग आहेत, पावसाची क्षमता यामध्ये नाही. 1 तारखेला देखील आपण बघतो की थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहू शकते. वाऱ्यांची दिशाही बंगालच्या उपसागरातून आहे, त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रात वाढू शकते आणि मार्चपासून मुळातच बदल होणार आहे. आपला अंदाज आहे की 28 तारखेपर्यंत थोडं नियंत्रित तापमान राहणार आहे, म्हणजे 33 ते 34 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यात सरासरी राहील. परंतु 1 मार्चपासून आपण बघतो अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी 35 अंश सेल्सिअस तापमान पोहोचणार आहे. जेव्हा 33 अंशाचा टप्पा ओलांडला जातो तेव्हापासून उन्हाळ्याचे संकेत सुरू होतात, चटके जाणवू लागतात आणि ती परिस्थिती साधारण 1 तारखेपासूनच बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे 1 मार्चपासून आपले थंडीचे अंदाज बंद होऊन उष्णतामानासंदर्भातले अंदाज सुरू होतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.